मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
माण-खटाव सारख्या दुष्काळी भागात गेल्या 15 वर्षातील अथक परिश्रमाने अनेक योजनांचे पाणी आणून मायबाप जनतेचे अश्रू पुसणाऱ्या जलनायक आमदार जयकुमार गोरेंचा विजयरथ सुसाट सुटला आहे. जनतेनेच त्यांची निवडणूक हाती घेतल्याने जयाभाऊंचा चौकार निश्चित आहे. केंद्रातील आणि राज्यातील भाजपा सरकारने समाजातील सर्व घटकांसाठी अनेक योजना राबवल्याने आताही राज्यात महायुतीचे सरकार येणार असल्याचा विश्वास केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी व्यक्त केला आहे. म्हसवड येथे माण-खटाव विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार जयकुमार गोरे यांच्या प्रचारार्थ आयोजित पदयात्रेनंतर पत्रकारांशी ते बोलत होते. आमदार जयकुमार गोरे यांच्या दोन्ही तालुक्यातील कोपरा सभांना जनतेतून मोठा प्रतिसाद मिळत आहे. शंभूखेड आणि मायणी येथील सभेत बोलताना आमदार जयकुमार गोरे म्हणाले, गेली 15 वर्ष मी जनतेची रात्रंदिवस सेवा करत आहे, म्हणूनच गावोगावी वाढता पाठिंबा मिळत आहे. विरोधातील प्रभाकर घारगे आणि महाविकास आघाडीचे टोळके त्यांच्याकडे कोणताच मुद्दा नसल्याने निवडणूक जातीपातीच्या राजकारणावर, दहशत, गुंडगिरीवर नेत आहेत. त्यांच्याकडून आडवाआडवी आणि जिरवाजिरवी सुरू आहे. बारामतीकडून त्यांना जितकी चावी मिळाली आहे तितकी तोंडाची वाफ ते घालवतात. ते काय वायफळ बोलतात याकडे मी दुर्लक्ष करत होतो, मात्र पाणी आता डोक्यावरून जायला लागले आहे. एक तर मी कुणाच्या वाट्याला जात नाही आणि विनाकारण माझ्या वाट्याला कोणी गेलं तर सोडतही नाही. मायणीच्या चिल्लरने तर माझा नाद करूच नये, असा इशाराही त्यांनी सुरेंद्र गुदगे यांना दिला. आमदार गोरे पुढे म्हणाले, मी माण-खटावच्या मातीचा बारामती फलटणला गहाण पडलेला स्वाभिमान परत मिळवून तो वाढवत आहे. घारगे आणि कंपनी माण खटावचे तिकीट मागायला पवार निंबाळकरांचे तळवे चाटत असताना इतर मतदारसंघातील इच्छुक तिकिटासाठी आमची शिफारस करा म्हणत माझ्याकडे माण खटावमध्ये येत होते. मोठ्या प्रयत्नाने आपण उरमोडी, जिहे कठापूर, तारळी योजनांचे पाणी दोन्ही तालुक्यात आणले आहे. जनतेने मला दिलेली जलनायक ही पदवी एखाद्या मंत्रिपदापेक्षा मोठी आहे. आत्ताच्या निवडणुकीतील लढत टोळधाड विरुद्ध सामान्य जनता अशी आहे. त्यात माझ्या पाठीशी असणाऱ्या जनतेचाच विजय होणार असल्याचा विश्वासही आमदार गोरेंनी व्यक्त केला. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.